धर्म स्वीकारतो. तुमच्या काय तुमच्याबरोबर मी हिंदू धर्मात जन्मलो त्याविषयी वाद नाही मला काही, पण मला हे परवानगी द्या. मी मुख संमती घेतली, दर्शन घेतलं आणि मग तेरा तारखेला चौदाला मी हे स्वीकारलं. जे मी खरे म्हणजे आणि त्यामुळं सर्व षडरूप देखील जवळजवळ संपुष्ट आणत आहे, आणण्याचा प्रयत्न करून खऱ्या अर्थानं जो बुद्ध आहे, धम्म आहे, त्याप्रमाणे मी काही प्रमाणात तरी परफेक्शन मिळवण्याचा प्रयत्नात आहे, एवढं मी तुम्हाला खात्री देतो. हे माझी भूमिका झाली. मित्रांनो, मी आता पाहतो, आता मी आता मला समाज काय असं ते बोलत आहे, फोनवर येत आहे, प्रतिक्रिया येत आहेत, थोड्या कमी म्हणजे हिंदू समाजाच्या किंवा मराठा समाजाच्या किंवा ओबीसीच्या टीकात्मक जास्त मी ऐकून गेलो. ठीक आहे, तुम्ही बोला, बिलकुल बोला, पण माझी एकच विनंती आहे, विनंती आहे फोनवर बोला, चर्चा करू आपण, चर्चा करू, प्रश्न उत्तर करू, पुस्तकाचे देवाणघेवाण करू. काही पुस्तक घेवल्यावर मी भीमरावजींना सांगितलं, अशोक राजा आपल्या सम्राट अशोकाचे आणि बुद्धाचे छोटे छोटे पुस्तक मागवले मी, ते पुस्तक देऊन आपण चर्चा करूया. समाज, हिंदू समाज हे गरजेचं आहे ना, नुसतं बोलून काय कामाचं आहे. हा, तर मी ते पुस्तकं देणार आहे, छोटे हे वाचा, चर्चा करूया, वाचा, चर्चा करूया. तुम्ही स्वीकारू नका, पण वाचताल की खरं की नाही, ऐकताल की खरं की नाही, विचार करताल की नाही, म्हणजे अशा प्रकारचा संवाद परिसंवाद मी ह्याच्यापुढे करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यामुळे मी ह्याच्यामुळे स्वीकार, मला काही दुसरा काही हेतू नाही माझा. बुवा जीवन वैज्ञानिक जीवन जगू नका, मी सत्य सत्य जीवन जगण्याचा प्रयत्न करू नका, अहिंसेचं जीवन जगू नका. हे हे आणि स्वतःच मी स्वयंप्रकाशित आहे. आता दीपक होतो, मी स्वतः स्वयंप्रकाशित आहे. दुसऱ्याने सांगितलं गॉडने, एंजलनी की मी करतो, मी करतो, तुम्ही नामधारी आहात, तुम्ही नॉमिनल आहात, झिरो आहात, हे मला जीवन पद्धती मान्य नाही ना. मी काय करायचं? म्हणजे सर्व सर्वच नावं कोणाची घेत नाही, पण सर्व धर्माचे प्रसिद्ध हे कुठेतरी गॉडफादर आहेत. आणि मी म्हणतो ते ऐका, मी सर्व करता करिता, हे असं कसं चालेल? मग मी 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 कसं जन्माला आलो, कुठून जन्माला आलो? माझ्या आईबापापासून. आईबाप कसे जन्मले? ह्या पंचमहाभूतातून, निसर्गातून. मी कसा जन्माला आलो? म्हणजे हे सर्व सत्य आहे ना. हा, मी आता एकविसाव्या बावीसाव्या शतकात जगण्याचा प्रयत्न करतो. हे एकविसाव्या शतकात मी बावीसाव्या शतकात जगण्याचा प्रयत्न करतो. माणूस आता पन्नास वर्ष मरणारच नाही, हा म्हातारा सुद्धा होणार नाही, अशी लस निघालेली आहे. हे डिनाय करू का मी? हे विज्ञान सांगावं लागेल ना, हेच विज्ञान. आणि त्यावेळी अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धाने त्यावेळी चिंतन केलं, मेडिटेशन केलं, उपासना केली, समाधी धारण केली, निर्वाणपद त्यावेळेच, निर्वाणपद त्यावेळी धारण केलं. निर्वाणपदमध्ये काही बलिदान काहीच नाही ते.
हे एक वैचारिक अशा प्रकारचे एक शील याचं प्रज्ञेचं एक संस्था आहे, ते एक संज्ञा आहे ते परत. हा ते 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 ह्याची चर्चा ते करावं लागेल ना. आणि बुद्धाने काय केलं, चर्चाच केली, प्रश्नोत्तर दिले चाळीस पस्तावीस वर्ष. हा आणि हे सर्व मला करण्याचा म्हणजे विनम्रपणे प्रयत्न करायचा आणि अशा पद्धतीने जीवन मला जीवन जगायचं म्हणजे हे माझं कर्तव्य आहे. त्या पण माझा म्हातारपण त्या पद्धतीने प्रगल्भता त्यावेळी आली, उशिरा आली शहाणपण ठीक आहे, आली ना, आपण सुधारलो ना मी, हीच अपेक्षा आहे. आणि त्यामुळं आणि दुसरं त्यामुळं हे हे आहे. तेव्हा मी आता कोणाशी बोलतोय मुद्दाम तुम्हाला मुद्दाम इथं विनोदानं म्हणा किंवा याचा आत्मगत सांगलो मी, जय बुद्धम जय धम्मम नंतर जय भीम नंतर म्हणा, मी ती तीन आहे लक्षात घ्या. म्हणजे मानसिकता कशी आहे इतर समाजाची, बुद्ध सोडून इतर समाज म्हणजे त्यांना पटलं पाहिजे, ऐकलं तर पाहिजे. मी वकील आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मानसिक दृष्टिकोनातून मला विचार करावा लागेल ना. तुम्हाला मन म्हणजे मन मोकळं केलं पाहिजे ना. तर अशा प्रकारे मी त्यांना विश्वासात घेऊन एक चर्चा करून माझा विनम्र अशा प्रकारचा प्रयत्न राहणार आहे. एक त्यामुळे मला घरचा विरोध आहे आहेच, आता काय करायचं, असू द्या ना, ते सहन केलाच पाहिजे आपण. हां, बुद्ध्याचे कमी धरे करे हे बाण तर सहन केलं पाहिजे आपण, ते करू, त्याच्याविषयी बात ते गौण ते गौण हे आहे. पण ह्यासाठी आणि तर आपणही देखील आम्हाला म्हणजे माझे मित्र आहेत फार काही चांगले आहेत मित्र, भीमराव आमच्या खाटकावर तर मुद्दाम खरोखर सांगतो एवढी मत आणि एस पी गायकवाड साहेब अगदी म्हणजे अगदी महामानवच आहे. म्हणजे अशा माणसाचा दोस्त माझा असे दोस्त आहे, असं सहकारी मार्ग मार्गदर्शन घेणार आहे मी तुमच्यापासून आणि एक बुद्धोपासक म्हणून जगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता हे सा आता नंतर हे माझी भूमिका झाली आणि सामूहिक मेळाव्याची तिथंच ऐतिहासिक गरज आहे सामूहिक मेळाव्याची, आणि तुमच्या तुमच्या आमच्यावर फार गरज आहे आता. म्हणजे तर तर माझ्या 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 मते हिंदू लॉमध्ये आमच्या हातकर साहेबांना माहीत आहे बुद्ध धम्म हा हिंदू म्हणून त्याचा उल्लेखित आहे. त्यांचा आपल्या जीवन पद्धती वेगळी आहे ना, मग आपण मागणी काय करू नये, हिंदू बौद्ध धर्म हा वेगळा म्हणून मान्यता दिली पाहिजे. हिंदू धर्मामध्ये पारशी, जैन, बुद्ध हा हिंदू धर्माच्या शाखा आहेत कायद्यानुसार. मग आला ईश्वर, आले धर्मग्रंथ, त्याच्यामध्ये ही पार्श्वभूमी आहे ना, श्रृंखला आहे ना अंधश्रद्धेची. म्हणजे बुद्ध धर्माची जीवन पद्धतीच वेगळी आहे एकदम, त्या धर्माची वेगळी वेगळी आहे त्या हिंदू लॉची किंवा त्या वैदिक लॉची. इथे लॉजिकली कुठंच बसत नाही, त्याच्यामध्ये घुसून दिलं हिंदू लॉमध्ये.
ते ही मागणी अत्यंत महत्त्वाची आहे. हिंदू लॉमधून बुद्ध धर्माची जे व्याख्या दिली आहे किंवा बुद्ध धर्माचे जे त्याला अंतर्भूत केलेलं आहे ते बुद्ध धर्म हा स्वतंत्र आहे, स्वयंभू आहे, वेगळा आहे आणि भारतीय संविधानानुसार सुद्धा हिंदू लॉनुसार ही मागणी आपण लावून धरली पाहिजे अशा प्रकारची मी विनंती करणार आहे. आणि त्यासाठी माझ्या जे काही तन्मन धनान आहे माझा सहभाग जरूर राहील ते. नाहीतर कायद्याप्रमाणे आता मी आता हिंदूच आहे, मी आता हिंदूच आहे ना, म्हणजे त्या हिंदू लॉ प्रमाणे बरोबर आहे. म्हणजे मला सांगा तुम्ही, माझी जीवनपद्धती असेल ते जीवनपद्धती पूर्वेकडे असे एकत्र कसे होऊ शकते? ह्यासाठी आपण मागणी, निवेदन, सत्याग्रह, आंदोलन हे धम्म परिषदेच्या मार्फत, भिक्खू मंगा भिक्खू संघाच्या मार्फत राष्ट्रीय पातळीवर आंतरपातळीवर का करू नये, करावं, म्हणजे अशा प्रकारची माझी याचिका आहे, या याचना आहे, विनंती आहे त्या हिशोबात नाही. म्हणजे त्याशिवाय आपण स्वतंत्र राहावं असं म्हणता येणार नाही, हे लक्षात घ्या. आणि आणि त्या पद्धती आल्या सर्व चाललं तर मी मुद्दा आणि सामूहिक मेळाव्याच्या निमित्तानं काळाची गरज आहे. आणि भीमराव हटकरांनी जे काही व्यक्त केलं ह्या विवाहाविषयी, वयाविषयी, पद्धतीविषयी, रूढीविषयी, त्या शंभर टक्के मी सहमत आहे, अनुमोदन देतो त्यांच्या ह्याला. आणि त्यामुळं आपण हे हे प्रत्येक समाजामध्ये दीडशे दोनशे अविवाहित आहेत, आत्महत्या करीत आहेत. त्यामुळं आता मी त्यावेळी सुद्धा कित्येकांना म्हणतो, मी सहा महिने टोपी घातली होती शेतकरी संघाचा अध्यक्ष म्हणून, आत्महत्या करू नका.